गजर किर्तनाचा.
म्हणून मी आजकालच्या कलियुगातल्या माईबापांना सांगेल, मुलांसाठी संपत्ती कमवून ठेवण्यापेक्षा त्या संपत्ती बरोबर संस्कार सुद्धा कमवून ठेवा. ती सगळ्यात मोठी तुमची संपत्ती आहे बाबांनो, सगळ्यात मोठी संपत्ती आहे. संस्कार नहीं दिले तर, संस्कार नहीं दिए तो हमारे बच्चे पढ़ेंगे, माँ बाप का अपमान कैसा किया जाता है. संस्कार नहीं दिए तो हमारे बच्चे पढ़ेंगे, गुरुजनों का अपमान कैसा किया जाता है. संस्कार नहीं दिए तो हमारे बच्चे पढ़ेंगे, चोरी कैसे की जाती है. संस्कार नहीं दिए तो हमारे बच्चे पढ़ेंगे, किसी का मर्डर कैसा किया जाता है. संस्कार नहीं दिए तो हमारे बच्चे पढ़ेंगे, किसी बहन बेटे के साथ बदतमीजी से कैसे पेश आ जाता है. हे संस्कार नाही दिले तर होईल. म्हणून संस्कार लावा बाबांनो. अरे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती झाले, पण आऊसाहेबांचे संस्कार होते, संस्कार होते. लहान असताना रामायण, भागवत, महाभारत याच्या कथा मासाहेब जिजाऊ या ठिकाणी कृष्णाला ऐकत होत्या आणि म्हणून छत्रपती निर्माण झाले. ऐका ना, ऐका ना, ऐका ना. म्हणून संस्कार लावा. आपण संस्कार लावतो पाळण्यात असतानाच. आपले ऐकायच्यात का? पाळण्यात असतानाच हलवता हलवता, बाळ्या ये माझ्या चिमण्या, ए माझ्या सोंटिया, मामाची कन्नाल का आत्याची कन्नाल? ते मामाची बी करत नाही, आत्याची बी करत नाही, तिसरीच नेत. एक वर्षानेच येत रिझल्ट घेऊन. सांगायचा मुद्दा, माय बापांनो, संस्कार मुलांना लागले पाहिजेत. आणि आणखी एक गोष्ट, आई वडिलांची सेवा करा. आई वडील गेल्यानंतर कळतं बाबांनो काय असतं. मी सांगत असतो माझ्या कीर्तनामधून, अरे आई गेल्यावर कळतं काय असतं. आई आई वाचुनी पोर वेगळे, नाते तुटले पार, आईचा मावळला आधार.
गजर किर्तनाचा.